अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं स्वामी मराठी चॅनलमध्ये. तर चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आहे संकष्ट चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थीला केलेले जे काही उपाय असतात ते खूपच प्रभावी उपाय असतात. जो कोणी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भक्तिभावाने आणि मनोभावाने हे उपाय करतात त्यांच्या जीवनामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही आणि त्यांना धनप्राप्ती होत नसेल तर त्यांनी हे उपाय केल्यास त्यांना धनप्राप्ती होण्यास मदत होते. तसेच जर लहान मुलं अभ्यास करत नसतील तर लहान मुलांसंबंधित सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. त्यांच्या अभ्यासामध्ये सुधारणा झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. जर एखाद्याला नोकरी लागत नसेल आणि त्यांनीसुद्धा जर हा उपाय केला तरीसुद्धा त्यांना नोकरी लागण्यासाठी अनेक मार्ग मोकळे होतील. आणखीन जर कोणाचे लग्न वगैरे जुळत नसतील तर त्यांचे लग्न जुळण्यामध्ये सुद्धा मदत होईल. तर अशा या अनेक समस्यांवरती हे जे उपाय आहे, हे उपाय जे आहेत ते एका शुभ दिवस बघून केले जातात आणि तो शुभ दिवस म्हणजे तो आहे संकष्ट चतुर्थीचा. हे खूपच प्रभावी उपाय आहेत. तर उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही नक्कीच हा उपाय करून बघा. तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होण्यासाठी मदत होईल. आणि जर तुमच्या काही अडीअडचणी आल्या असतील तर त्यातून तुम्हाला बाहेर निघण्यासाठी चांगला नक्कीच मार्ग मिळेल. तर आज मी तुम्हाला असाच एक उपाय सांगणार आहे आणि तो उपाय काही अवघड नाही आहे, फार सोपा उपाय आहे तो. तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी असू देत, कोणतेही प्रॉब्लेम्स असू देत, त्या सगळ्या दूर होण्यास मदत होईल. तुम्ही भरपूर कष्ट करताय, मेहनत करताय, पण त्याचे तुम्हाला फळ मिळत नाही. तर मग हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हा उपाय केल्याने नोकरी संदर्भातील, संतान प्राप्तीसाठी, कशासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त करताना एवढंच की संपूर्ण भक्तिभावाने आणि मनोभावाने विश्वास ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि चला तर मग बघूया आपल्याला उद्या काय करायचं आहे ते. तर तुम्हाला उद्या गणपती बाप्पाला तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. 21 वेळा पाण्याने, 21 वेळा दुधाने आणि पुन्हा परत 21 वेळा दुधाने असा तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. या दिवशी अभिषेक घातल्याने गणेश तत्व खूप जास्त असतात, ते जागृत होतात. आणि या दिवशी आपण जे काही गणपती बाप्पाचे स्तोत्र, मंत्र पठण वगैरे करत असतो त्याचे उचित फळ आपल्याला हे मिळत असते आणि आपल्या जीवनामध्ये त्याचा फारच चांगल्या पद्धतीने फायदा होतो आणि आपल्या पूर्ण घरामध्ये एक प्रकारचे चैतन्य निर्माण होते. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करायच्या आहेत. तर गणपती बाप्पांना काही वस्तू आहेत ज्या त्यांना खूपच प्रिय आहेत, खूपच आवडतात, त्या तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत.
आणि ह्या वस्तू अर्पण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही मंगलदायी घडते. या वस्तू आपण गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. या वस्तू अर्पण केल्याने आपल्या आयुष्यामधील जी काही विघ्ने आहेत ते विघ्न दूर होण्यास मदत होते आणि आपल्याला आपल्या कामांमध्ये यश मिळते. तर उद्याच्या दिवशी आपल्याला जो उपाय करायचा आहे तो म्हणजे उपाय आहे तो जास्वंदीच्या पानांचा. तुम्हाला माहीतच आहे की गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल किती प्रिय आहे ते. त्यामुळे उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही जर जास्वंदीचे फूल गणपती बाप्पांना अर्पण केले तर ते खूपच शुभ आहे आणि ते गणपती बाप्पांना खूपच आवडतं. आणि उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तर उद्या एक जास्वंदीचं फूल आणायचं आहे. हे तुम्ही कुठूनही आणू शकता. जर तुमच्या घरामध्ये झाड नसेल तर तुम्ही बाहेरूनही हे पान आणायचं आहे. फक्त पान घेताना एवढी काळजी घ्यायची आहे की ते पान तुटलेले, फाटलेले किंवा कीड लागलेले नसावे. हे पान आणल्यानंतर तुम्हाला ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून, जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला आणि जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला ही कामं करायची आहेत. ही कामं तुम्हाला आपली रोजची नेहमी देवपूजा झाल्यानंतरच करायची आहेत आणि दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे, धूप वगैरे लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे जे काही पान आणलेलं आहे ते पान घेऊन तुम्हाला त्याच्यावरती थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, एका वाटीमध्ये घेऊन थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे आणि ते ओलं केलेले जे कुंकू आहे ते ओलं केलेल्या कुंकवाच्या सहाय्याने तुम्हाला जास्वंदीच्याच काडीने किंवा बोटाने या जास्वंदीच्या पानावर तुमची जी काही इच्छा आहे ती एका शब्दामध्ये तुम्हाला लिहायची आहे. उदाहरणार्थ धनप्राप्तीसाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर धनप्राप्ती, नोकरी व्यवसायासाठी करत असाल तर नोकरी आणि व्यवसायासंदर्भात असेल तर व्यवसायामध्ये वाढ व्हावी. जर कर्जमुक्तीसाठी करत असाल तर कर्जमुक्ती, मुलांसाठी करत असाल तर तीही इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहू शकता. त्यानंतर हे लिहून झाल्याच्या नंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे आणि ते जे आपण लिहिलेलं पान आहे जास्वंदीचं ते पान तुम्हाला त्या तांदळावरती ठेवून द्यायचं आहे. हे पान ठेवताना एवढं लक्षात ठेवा की देठाचा जो भाग आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांकडे करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुर्वा घ्यायची आहेत. दुर्वांची जुडी घेताना तुम्ही 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. जेव्हा तुम्ही ही दुर्वांची जुडी पानावरती ठेवाल त्यावेळेस तुमचा उजवा हात त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. तुम्हाला जर ते म्हणता येत नसेल तर तुम्ही ते मोबाईलवर लावूनसुद्धा म्हणू शकता. शक्यतो जर तुम्ही म्हटलं तर ते अधिकच उत्तम ठरेल. त्यानंतर जे ते पान तुम्ही ठेवलेलं आहे ते तुम्हाला दिवसभर गणपती बाप्पांच्या चरणापाशी तसंच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी 5 नंतर ते जास्वंदीचे पान जे ठेवलेलं आहे आणि दुर्वांची जुडी आहे ती घेऊन तुम्हाला संध्याकाळी 5 नंतर आणि त्यातले जे तांदूळ ठेवले होते आपण त्यातले 21 दाणे तांदळाचे आणि जास्वंदीचं ते पान आणि दुर्वांची जुडी हे घेऊन तुम्हाला एक लाल किंवा पांढऱ्या धाग्याने बांधायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे आणि जवळच असलेल्या गणपती मंदिरामध्ये घेऊन तुम्हाला ते जायचं आहे. हे काम तुम्ही संध्याकाळी 6 ते रात्री 11च्या आसपास कधीही तुम्ही हे करू शकता आणि जाऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणापाशी हे अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर तुमची इच्छापूर्ती होण्यासाठी गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आणि जे ताटामध्ये ठेवलेले बाकीचे राहिलेले तांदूळ होते ते तुम्ही मंदिरामध्ये दान करू शकता किंवा घरामध्ये एखादा गोडाचा पदार्थ बनवून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकतात. कोणाच्याही इच्छापूर्तीसाठी हे महिला किंवा पुरुष दोघांनीही हा उपाय केला तरी चालेल. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की जर महिलांना मासिक धर्म चालू असेल किंवा घरामध्ये सुतक वगैरे असेल तर ज्यांच्या घरामध्ये हे अशी अडचणी आहेत त्यांनी हा उपाय करू नये. फक्त उद्याची चतुर्थी सोडून हे तुम्ही पुढील कोणत्याही चतुर्थीला हे उपाय करू शकता. हे असे जे काही उपाय आहेत ना हे तुम्ही दर महिन्याच्या चतुर्थीला नक्की करून बघा. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती मी मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती, ती माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली. तर व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण आणि नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.